नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस मैदान पार पडतोय कडाव केसरी. आणि आपण पाहिलंच की या मैदानात आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर सकाळी दाखल झाला होता आणि त्याचा पायरा होता शेरा, हे देखील आपण पाहिलंच. पण मित्रांनो, आता बकासूरची शर्यत जमली आहे ती कोणासोबत आणि नक्की कधी होईल हेच आपण पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, आपण पाहिलंच की बकासूरसोबत शेरा पाळणार आहे. शेरा कोणता? तर MP king शेरा, जो एका बेंजडमध्ये मथुरसोबत पळाला होता तोच MP king शेरा. आता शर्यत नक्की कोणासोबत जमली? तर मित्रांनो, कळंबोळीचा पक्षा हेच बकासूर जे गेल्या वर्षी शर्यत तुम्ही पाहू शकता, गेल्या वर्षी शर्यत झालेली तोच कळंबोळीचा पक्षा आज पुन्हा एकदा ही शर्यत जमलेली आहे आणि थोड्या वेळात ही पुन्हा एकदा शर्यत आपल्याला पाहायला मिळेल. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, या शर्यतीत बाजी नक्की कोण मारेल, कळंबोळीचा पक्षा का आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि MP king शेरा? हे कमेंट करून नक्की सांगा. MP king शेरा आणि बकासूरला या शर्यतीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता मी भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.